माझे ब्लडचे रिपोर्ट्स आले आहे, तर तुम्हाला मी दाखवते रिपोर्ट्स. बघा, पूर्ण हातांना सूज आली.
घरावर घरावर जसं माझं घर एवढं घाण आहे.
नाही, माझी बहिणांना आवर आवर आवर.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर संध्याकाळी 5 वाजता हा व्हिडिओ मी सुरू करते आहे आणि तुम्ही माझा कालचा ब्लॉग बघितला, मी आली तिकडनं. आणि ॲक्च्युली काय झालं ना, मी जेव्हा इथे होते ना तेव्हाच मी आजारी पडले होते. परत कोलकाताला गेले, तिकडं पण मी दाखवलं, गोळ्या खाल्ल्या, पण मला काहीच फरक पडत नाही आहे. मला रात्र झाली का ताप सुरू होतो आहे आणि सर्दी तर खूपच आहे. मला असं वाटतंय मला निमोनिया वगैरे झाला, मला असं वाटतंय, मला पण माहीत नाही काही. तर मी चालली आहे आता ब्लड टेस्ट करायला स्वतःचे. वडिलांना भेटली आहे आणि व्हिडिओ मी दाखवलंच तुम्हाला. साहिलला म्हटलं तू विराजला 1-2 दिवस सुट्टी आहे, तर 2 दिवस तू त्याला घेऊन ये, म्हणजे मला कसं तिथं जर सलाईन वगैरे घ्यायचे असले मला तर विराज पाहिजे मला सोबत लाडूला सांभाळायला. मला अजिबात बरं वाटत नाही आहे, मला फार ताप आला आहे. तर बघूया डॉक्टर काय सांगतात, जाते मी आणि मग पुढे बाकी तुमच्यासोबत मी बाकी गोष्टी शेअर करते. चला, तर आता विराज येतच असेल, चला मग. आला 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 विराज.
सुट्ट्या सुट्ट्या
सुट्टी आहे किती दिवस?
3-4 दिवस.
लयच भारी दिसू राहिला तू आज,
हा का?
भारी दिसते.
काय फोटो पाहू कोणाची?
आपली नाहीये.
अरे 2 मिनिटाचं काम होतं सर.
अहो जायचंय मला लगेच.
माझा विराज आला बघा.
दिसून नाही मी फार राहून दे. दिसून नाही. अरे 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 अरे
अरे सब क्या हुआ बाई? विराजला कशाला जवळ घेतलं म्हणून तिने मोबाईल फेकला.
मम्मी माझी पण
अगं माझं लेकरू आहे ग हे पण ग, माझंच पोरग आहे ग.
पहचाना नहीं दादा को आपने.
तिला वाटतं माझीच मम्मी आहे. आज का चाव बिऊ नको ग, तुझीच मम्मी, तुझीच मम्मी आहे, तुझीच मम्मी आहे. कसं दिसतंय विराज, आला का नाही?
खतम.
हँडसम दिसतंय ना, माझ्यासारखा दिसतंय सेम.
हा.
चला थोड्या वेळाने जाते दवाखान्यामध्ये. बघा मला अजिबात बरं वाटत नाहीये. म्हटलं अरे जाऊन येऊ दवाखान्यामध्ये. मला मी इथं जे होती ना तेव्हापासून मी आजारीच आहे, मला बरंच नाही वाटत ते. म्हटले जाऊन ते इरफानकडं चेक करूया, रक्त चेक करू. चला आला माझा विराज.
तर इकडं माझे वडील आहे आणि त्यांचे हात बघा, पूर्ण हातांना सूज आलेली आहे खूप जास्त. त्यांना आता बोलायला पण होत नाही आहे.
अजून नाही आला गॅस.
आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या हे बघा पायांमधनं पाणी निघतं आहे आणि त्यांना बाथरूमसुद्धा म्हणजे बंद झाली आहे, बाथरूम होत नाही आहे, पाणी असं निघतं आहे पायांमधनं, बोलवतसुद्धा नाही आहे त्यांची फार. आणि जेवण नाही करत ते, मेन तर जेवणच करत नाही 2-3 दिवसापासून. हा पलंग आम्ही असं करतोय, पहिले असं ठेवला होता, आता त्यांनी असं केलं आहे. बसतच आहे ना मला, म्हणून थोडं या साईडला करून घेतोय पलंग परत.
आम्ही म्हणलो होतं ना तुम्हाला नाही कसं खरं मग आता खरं नाही.
तुझी बहीण येणार होती ना?
हे दोघांचं चाललं,
2 दिवसापासून चाललं, माझी बहीण येणार आहे, घरावर घरावर, जसं काय माझं घर एवढं घाण आहे.
बहीण आणणार माझी बहीण घर आवर. तुझं घर घाणच आहे.
हा, तुझी बहीण येणार होती म्हणून.
भांडणं चालले बघा.
माझी बहिणानं म्हणलं पाठ पहिलं आवरून ठेवायचं तू.
हम्म.
तुला प्रत्येकाला सांगायचं मी माझी बहिणानं आवर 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 रोज उठून.
अरे तू कमव, मी पाच पकवान करून ठेवल.
हा मी काय काम मला काय लागत, मी असं चक्कर मारून आलो 5-5-5-10 हजार रुपये गोळा करून आलो मी.
मग आणायचे ना, काल येणार होती माहिती होतं ना बहीण येणार आहे म्हणून, मग आणायचे ना.
अरे वा,
पाच पकवान बनवले नसते का मस्त गुलाबजाम, बासुंदी, पाच पाच स्वीट बनवले असते मी तुझ्याकडून.
पैसे पैसे काय करीत तू? चक्कर मारून आलो आता गाडी आली ते. अरे खारी आणायला बुलेट आली ती मला खारी आणायला पाहिली नाही तू आत्ता?
ए तुम्ही का बरं भांडते, जाऊ का मी?
आता खारी आणायला जायचं होतं.
भांडणे का बरं चालले?
माझा भाचा लगेच बुलेट घेऊन आला नवी.
मान
चल म्हणे खारी घेऊन मामा.
पलंग सरकवतोय, असं करायचं आहे
हा, मला निघायचंय हं.
आता, असं ठेवणार पलंग. ते असं ना एकदम अनकम्फर्टेबल झालं आहे, बसताच आहे ना मला. किचनमध्ये पलंग ठेवला आहे बसायसाठी, काय करता आता? अरे भे आता ठेवलं बघा सरळ असं, इकडे साईडला बरं पडतं कोपऱ्यात. तर हे बघा इकडे बेड वगैरे लावून झाला आहे आणि आता संध्याकाळचे 7 वाजले आहे. आमचे डॉक्टर आले आहेत आणि मी चालले आहे ब्लड टेस्ट करायला, कारण की ब्लड टेस्ट केल्यानंतरच मला काय प्रॉब्लेम आहे आणि मला एवढा ताप का येतो आहे संध्याकाळ झाल्यानंतर, असं का होतं आहे मला, आणि सारखं वोमिटिंग टेंडन्सी आणि अजिबातच चांगलं वाटत नाही आणि काही खायचं म्हटलं तरी मला ते बघूनच कसं तरी होतं आहे. तिकडे होते घरी तेव्हा पण होत होतं मला, पण तसंच मी ढकलती, जाऊ द्या जाऊ द्या, हिंमत धरती नाही का, होईल बरं, गोळ्या खाते, होईल बरं होईल बरं, पण मला आता बर्दाश्त नाही होते मला काही गोष्टी. ताप सुरू होतो, संध्याकाळ झाली का ताप सुरू होतो. तर ब्लड टेस्ट करते, नेमकी काय प्रॉब्लेम झाला आहे काही नाही ते आता रिपोर्ट्स आल्यावरच कळतील. तर चला मग जाऊया. तर मी आली आहे हॉस्पिटलला आणि इथं लॅबवाले आले आहेत ब्लड टेस्टसाठी. फार भीती वाटते मला.
तर ब्लड वगैरे दिला आहे आणि मी आली आहे घरी आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की 9 वाजता रिपोर्ट येतील, तर 9 वाजता बोलवलं आहे. बघूया काय रिपोर्ट्स येतात काय नाही. तुमच्यासोबत मी सगळ्या काही गोष्टी माझ्या शेअर करेल. ठीक आहे, चला मग जाऊया 9 वाजता. तर आता रात्रीचे 9 वाजलेत. डॉक्टरांनी सांगितलं होतं की 9 वाजता तुमचे ब्लडचे रिपोर्ट्स येतील. तर चालले आहे मी रिपोर्ट्स आणायला. तर काय आलं त्याच्यामध्ये काय माहीत नाही. विराजला पण घेतले सोबत. चला मग. आणि डॉक्टरला माझ्या वडिलांबद्दल पण डॉक्टरांनी बरंच काही सांगितलं आहे, तर ते तुमच्यासोबत मी घरी गेल्यावर तुम्हाला मी सांगते. चला तर आता आलो आहे आम्ही घरी आणि माझे ब्लडचे रिपोर्ट्स आले आहे. तर तुम्हाला मी दाखवते रिपोर्ट्स, एक 5 मिनटं बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, हे वाढले आहे आणि इथे हे बघा. तर बघितले का माझे रिपोर्ट्स? तर माझ्या रिपोर्ट्समध्ये ना व्हाईट पेशी वाढल्या आहे माझ्या आणि मला टायफॉईड झाला आहे. डॉक्टर बोलले की ज्या दिवशी तू इथून जेव्हा गेलते ना, मी 8 दिवसापूर्वी मी गेले होते गावाला, मी तेव्हाच आजारी होते, पण मी मनावर नाही धरलं की होईल, गोळ्या खाऊन नीट होईल, नीट होईल. ते काय झालं, टायफॉईड अंगामध्ये मुरला गेला माझ्या, म्हणून मला एवढा त्रास होतो आहे. मी जेवतसुद्धा नाही. मी तुम्हाला घरी पण म्हटले की मला का बरं काय माहिती, मला जेवणच जात नाही, मला काहीच खाऊ वाटत नाही, मला चव नाही तोंडाला माझ्या, आणि सारखी मळमळ होती आणि सारखा ताप येतो मला. तर मला होतं काहीतरी, मला आतमध्ये आहे हे माझ्या मनाला होत होतं, पण तरी पण मी एवढा प्रवास करून आले. आता हे आज वडील पण खूप आजारी आहे. तर आता डॉक्टर मला म्हटले की आता तर रात्रीचे 9:30 10 वाजले आहे, उद्या सकाळी ये, आपण तुला ॲडमिट करून घेऊ. 2 दिवस मला ॲडमिट राहावं लागेल, सलाईन वगैरे इंजेक्शन वगैरे देतील. तर उद्या सकाळी मी 10 वाजता जाणार आहे. आणि हो, माझ्या वडिलांबद्दल काय झालं तेही तुम्हाला सांगायचं आहे. तर वडिलांना डॉक्टरने सांगितलं आहे की त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला, त्यांनी दुसऱ्या डॉक्टरचा नंबर दिला आहे, दुसऱ्या हॉस्पिटलचा ॲड्रेस दिला आहे, तिथे तुमच्या वडिलांना कमीत कमी 2 दिवस तरी ॲडमिट ठेवावं लागेल. त्याच्यामध्ये आपण त्यांचं बॉडी चेकअप करूया की त्यांना त्यांच्या किडनीचा म्हणा, बाकी सगळे फंक्शन म्हणा, त्यांना काय प्रॉब्लेम आहे वडिलांना, का असं होतं आहे, का त्यांच्या पायामधून पाणी बाहेर येते. तुम्हाला मी दाखवलं, वरतून पायातनं पाणी थेंबा थेंबा असं बाहेर येतं आहे. तर मग हे सगळं असं का होतं आहे, तर आपण ह्याची पुन्हा तपासण्या करू. तर तपासण्या करण्यासाठी तुम्हाला जवळजवळ एक 25 ते 30 हजारापर्यंत तुम्हाला खर्च येईल. तुम्ही ते सगळं त्यांचं करून घ्या. तर मी आत्ता माझ्या सगळ्या बहिणींसंग वगैरे फॅमिलीसंग मी आत्ता बसून बोलले आहे. म्हटलं बघा, म्हटलं आता मी आत्ता मध्ये आले तेव्हाच मी 20-25 हजार रुपये खर्च केला होता, मी तरी किती करणार, आणि आता परत मला माझा खर्च आहे, मीच आजारी पडले तर माझे मिस्टर मला बघतील, पुन्हा कोणाला बघतील. तर मग मी माझ्या बहिणींना वगैरे सगळ्यांना बोलले आहे की तुम्ही सगळ्यांनी मिळून थोडं थोडं खर्च करा, दादांना आपण ॲडमिट करूया.
तर बघू, 2 दिवसात सांगतो म्हटले. तर मग आता बघूया कोण किती मदत करतं, कोण किती मदत करतं. सगळ्यांना सांगितलं आहे की सगळ्यांनी एक 5-5 हजार रुपये तरी काढा म्हटलं. सगळ्या फॅमिली संग मी बोलले आहे. आता कोण देतं कोण नाही देत ते सगळं मी तुम्हाला सांगलच. आणि बाकी काही गोष्टी सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आता मी आराम करते. जेवण तर मला अजिबात जात नाही आहे. ठीक आहे, तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय.